भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस मी अनिल पडवाळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन माझे सर्व अधिकारी व अंबालदार यांच्या वतीने आपल्या सर्व उल्हासनगरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण या जयंती जलोषात साजरे कराव्यात असे आवाहन करतो त्याचबरोबर पोलीस अधिकारी म्हणून मी आवाहन करतो की आपण सोशल मीडियाबाबत जास्त सजग राहिलं पाहिजे आणि कोणती बऱ्याच वेळा समजा समाजखंटात वेगवेगळ्या महापुरुषांची जयंती पुण्यतिथी अशा वेळेस सोशल मीडियावर मुद्दाम दोन गटामध्ये किंवा दोन समाजामध्ये ते निर्माण होईल म्हणून काहीतरी पोस्ट करत असतात तर त्याकडे आपल्याला ज्या ज्या वेळेस माहिती मिळेल अशी काही आक्षेपार्ह पोस्टबाबत तर तात्काळ ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता माझा नंबर यापूर्वी पण मी दिलेला आहे एट वन झिरो एट सिक्स डबल नाईन वन डबल झिरो यावरती देऊ शकता आमचं सोशल मीडिया पण सोशल मीडिया विभाग आहे आमचा सेल ते पण आम्ही कार्यरत ठेवलेलं आहे तरी सर्वांनी संतधर्म वातावरणात आनंदात ते सगळा सण जयंती साजरी करूया पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना या निमित्त शुभेच्छा देतो